वर्षभर सासूरवासाला गेलेल्या सर्व मुलींचं लक्ष याच यात्रेकडे असतंय. गाव सोडून पोटाची खळगी भरण्यासाठी नोकरीच्या निमित्तानं गेलेले सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी, शिक्षक, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे चाकरमणी आजच्या दिवसाकडं लक्ष लावून असतात. आज खंडोबाच्या या यात्रेच्या निमित्तानं 2 वर्षापूर्वी मला इथं येण्याचा योग लागला होता आणि आज परत एकदा तुम्हा सगळ्यांच्या निमंत्रणावरून येण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी समस्त यात्रा कमिटीचं, गावकऱ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, विकासाच्या दृष्टिकोनातून प्रचंड दूरदृष्टी असलेलं नेतृत्व माननीय दत्ता मामा, पुणे जिल्हा परिषदचे अध्यक्ष माननीय नाना पाटील, व्यासपीठावरती उपस्थित राष्ट्रवादीचे अध्यक्ष माननीय प्रदीप दादा गारटकर, ज्यांनी आपलं आता मार्गदर्शन केलं ते बांधकाम सभापती प्रवीण भैया माने, डॉक्टर शशिकांत तरंगे, माननीय पाटील साहेब आणि तुम्ही सर्वजण खंडोबाच्या वरती प्रचंड निष्ठा असणारे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि माझ्या माता भगिनीनो, मंदिरामध्ये गेल्यानंतर मनामध्ये अनेक प्रश्न आले की नेमकं काय मागावं, कारण अनेक जणांनी सांगितलं की खंडोबाच्या दर्शनाला आला तर इच्छा 100% पूर्ण होते. आता तरी इच्छा तर खूप असतात, पण नेमकी मागायला पाहिजे ना. 100 जर इच्छा व्यक्त केल्या तर देव तर काय पूर्ण करणार का? म्हणून देवाच्या पुढे नतमस्तक होताना पहिलं मानलं की देवा माझ्या समाजाचा आरक्षणाचा प्रश्न या 15-20 दिवसामध्ये मिटू दे, की ज्या आरक्षणावरती समाजाची पुढची पिढ्यानपिढ्याची भिस्त त्या आरक्षणावरती अवलंबून आहे. म्हणून देवाकडं पहिलं साकडं मागितलं की एसटीचा दाखला हातामध्ये मिळू दे. आणि दुसरी एक मागणी केली की माझ्या समाजाला राजकीय प्रगल्भता दे, कुणाच्या बी मागे मेंढरागत पळू नको, एवढी बुद्धी फक्त देवानं माझ्या समाजाला, बहुजन समाजाला द्यावी, अशी मी देवाच्या पुढं नतमस्तक होऊन प्रार्थना केली. बाकीच काय दत्ता मामाला परत तुम्ही आमदार करणार आहे का नाही करणार? किती जरी मैत्रीच्या हिरवळीतले साप असले तर तुम्ही ते ठेचून दत्ता मामाला परत 2019 ला विधानसभेमध्ये पाठवणार आहात. पुढच्या वेळेस कदाचित ते मंत्री पण दिसतील. वातावरण सगळं बदलायला लागलंय. नाना पाटील तर ठामपणे इथं बघतायत माझ्या रागाला, पण तुमचं सुद्धा भविष्य खूप चांगलं आहे, उज्ज्वल आहे.
लोक सगळे आज अध्यक्ष म्हणून ते जिल्हाभर चांगल्या पद्धतीनं धडाडीनं काम करतायत. निश्चितपणे तुमच्याही मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की या बोरी गावाचं नाव आज महाराष्ट्राच्या पटलावरती खंडोबाच्या नावानं जात आहे. खंडोबाच्या लग्नाच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं सर्व इच्छा आकांक्षा अपेक्षा परमेश्वरानं पूर्ण कराव्यात. तुमच्या मनामध्ये प्रचंड शक्ती, प्रचंड पॉझिटिव्ह ऊर्जा देवानं तुमच्या सगळ्यांना द्यावी. गावातली सर्व मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये चांगलं यश मिळावं, शेतकऱ्यांचे प्रश्न मिटावेत अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वर चरणी करतो. आणि पुढच्या महिन्यामध्ये आम्ही एक आंदोलन पुकारतोय, महाड ते मुंबई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे महाडमध्ये चौदार तळ्यावरती आंदोलन झालं होतं, त्या चौदार तळ्यावरून मुंबईच्या दिशेनं आझाद मैदानाकडती पुढच्या महिन्यामध्ये आपण एक आंदोलन अनाऊन्स करतोय. मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की त्या आंदोलनाला तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं. घरदार प्रपंच तर आपल्याला रोजच आहे, पण एक समाजासाठी एक 5-10 दिवसाचा वेळ तुम्ही सगळ्यांनी द्यावा. मी तुम्हाला खंडोबाच्या साक्षीने एवढंच सांगतो की या सरकारच्या मानगुटीवर बसून आपल्याला एसटीचा दाखला कसल्याही परिस्थितीत घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला माघार घ्यायची नाही. बाकीचे काय आरक्षण आहेत, मुस्लिम समाजाचं असेल, लिंगायत समाज असेल, छोटे मोठे समाज आरक्षण मागतायत, रामोशी समाज असेल, वडर समाज असेल, गावगाडा सोडून पोटाची खळगी भरण्यासाठी या गावातनं त्या गावात, त्या गावातनं त्या गावात असे जाणारे लोक आहेत की ज्यांच्या रेशन कार्डावरती नाव नाही, मतदार यादीमध्ये नाव नाही, असे काय अनेक समूह आहेत. अशा सगळ्या समूहांना त्यांचे त्यांचे प्रश्न मिटावेत अशी प्रचंड शक्ती परमेश्वरानं द्यावी, एवढंच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. माझा मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या गावकऱ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय मल्हार, जय भारत, जय महाराष्ट्र.